नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माणिकराव भडंगे होलार समाजाबद्दल काय म्हणाले पाहूया.
होलार समाजावरती जो सातत्याने राज्य शासनाकडून जो अन्याय झालेला आहे की होलार समाजाची लोकसंख्या ही राज्यामध्ये एक लाख अठरा हजार बार्टीच्या कागदोपत्रावरती दाखवण्यात येत आहे. माझा हाच प्रश्न आहे राज्य शासनाला आणि बार्टीला की कोणत्या आधारे होलार समाजाची लोकसंख्या एक लाख अठरा हजार दाखवली. आमचा राज्य शासनाला आणि बार्टीला इशारा आहे की त्यांनी कोणत्या आधारे लोकसंख्या जमा केली. जर आपण पाहिलं तर सांगली जिल्ह्यामध्ये होलार समाजाची लोकसंख्या फक्त दीड लाख आहे आणि जर सांगली जिल्ह्यामध्ये दीड लाख असेल, नंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे, महाराष्ट्राच्या अनेक तालुक्यामध्ये वीस हजार, पंचवीस हजार, पंधरा हजार अशा प्रकारचं मतदान आहे होलार समाजाचं. आडनावं वेगळे आहेत, आडनावं वेगळे असल्या म्हणून जात वेगळी होत नाही. आणि या आधारे जर राज्य शासनाने जर आमच्या विनंतीचा आणि सातत्याने आम्ही सामाजिक न्याय मंत्र्यांकडेही आमची भूमिका मांडली, बार्टीमध्येही भूमिका मांडलेली आहे, पण बार्टीने अजून सध्या ते समाजाला न्याय दिलेला नाही. तर आज आम्ही सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षवर्धन कांबळे साहेब, हर्षदीप कांबळे साहेब यांची भेट घेणार आहे. आता त्यांच्या निदर्शनास आणून आणून देणार आहे. आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी होलार समाजाच्या ह्या विषयामध्ये लक्ष घालून की आम्ही अनेक सुविधापासून पाठीमागं गेलेलो आहे. राज्य शासनामध्ये एक लाख अठरा हजार लोकसंख्या असल्यामुळे होलार समाजाचा आज जे उपकंपनी महामंडळ दिलेलं आहे, जर होलार समाजाची लोकसंख्या ही जर राज्यामध्ये बावीस लाखाच्या पुढे असती तर होलार समाज हा संत चर्मकार रोहिदास महामंडळाचा अध्यक्ष म्हणून दावेदार झाला असता. पण ही एक लाख अठरा हजारच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या लोकसंख्येच्या आधारे उपकंपनी दिली. आणि हेच आमच्या समाज बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण सुद्धा सगळ्यांनी आज ह्या स मोहिमेमध्ये सर्वांनी आपण सामील झालं पाहिजे. शा राज्य शासनाला जर आता उद्या स सर्वे होणार आहे, केंद्र शासनाने सुद्धा निर्णय घेतलेला आहे की सर्व समाज बांधवांनी आपलं जात आडनावं ही शासनाच्या निदर्शनास आणून द्यावं की आम्ही होलार जातीचे आहे आणि होलारच आहोत, ही आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. तर महाराष्ट्रामध्ये आपली लोकसंख्या ही साधारण पंचवीस लाखाच्या पुढची लोकसंख्या आहे, तर ती राज्य शासनाकडे जाईल आणि होलार समाज हा निश्चितच उद्या राज्य शासनाच्या येणारी येणाऱ्या अनेक सुविधांमध्ये फायदेशीर होईल. एवढंच मी आज या निमित्ताने आज आपण मंत्रालयाच्या तळगा परिसरामध्ये बे माझी आपण मुलाखत घेत आहात, तरी मी आपला आभारी आहे आणि होलार समाजाला न्याय मिळावा हीच माझ्याकडनं अपेक्षा आहे.
साहेब, आता दोन तीन तीन महिन्यामध्ये अ, स्थानिक स्वराज्य संस्था येणार आहेत, त्यावेळेला राष्ट्रवादीतर्फे होलार समाजाला काय संधी दे देणार आहे का?
नाही, निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी होलार समाजाला सातत्यानं सहकार्य केलेलं आहे आणि होलार समाजाबद्दल माझ्यासारख्या एक साध्या कार्यकर्त्याला आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्राचा प्रदेश सरचिटणीस बनवलं बनवलेला आहे. याचाच की होलार समाजाला विकासाच्या दृष्टिकोनातून नेण्यासाठी अजितदादांचं मोठं पाऊल आहे आणि होलार समाजाला निश्चितच उद्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आज आमचे कांबळे सर आहेत, ते महाराष्ट्राचे प्रदेश सचिव आहेत, आतेकर साहेब आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत आणि निश्चितच आम्ही जत तालुक्यामध्ये निदान जिल्हा परिषदेच्या तीन जागा या निश्चित लढवणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोबत घेऊन होलार समाजाच्या. आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष टोटल या येणाऱ्या निवडणुकामध्ये जाहीर पाठिंबा देईल आणि होलार समाजांची लोकसंख्या ही जिल्हा परिषदेमध्ये पण वाढवली जाईल, पंचायत समितीमध्ये उमेदवारी देऊन त्यांना सत्तेमध्ये आणलं जाईल. जोपर्यंत आम्ही सत्तेमध्ये येणार नाही तोपर्यंत समाजाची ताकद वाढणार नाही.